आरक्षणाच्या मुद्द्यावर प्रत्येक नेता येतोय, धनगर समाजाला, मराठा समाजाला या ठिकाणी उल्लू बनवून जातोय, आपली खुर्ची या ठिकाणी काबीज करायला बघतोय. आणि या अ, आरक्षणाच्या मुद्द्यावर कित्येक जण अ, स्थानिक लेवल पासून अ, दिल्ली दिल्ली ते दिल्लीपर्यंत गेले फक्त आरक्षणाच्या मुद्द्यावर. एवढाच मुद्दा आहे त्यांच्याकडे. हा मुद्दा जर पूर्ण केला तर पुढच्या निवडणुकीत काय सा- घोडं प- टांगापलटी घोडा फरार होऊ शकेल, अशा पद्धतीने पद्धतीची भीती त्यांना वाटत असते. त्यामुळे आरक्षण हे फक्त नावापुरतंच आहे, हे अ, कधी अंमलबजावणी होणारच नाही असं वाटायला लागलंय. अरे अ, म, काल परवा द- काय पा- दहा एक वर्षापूर्वी अ, सदा मादा आलता, सदा सदा खोत, सदाभाऊ खोत आमच्या माढा तालुक्यात येऊन तो कुठला आहे, क- कुठला कुळाचा आहे हे माहित नाही, फक्त त्याच्या भाषणावर प्रभावित होऊन अखंड जनता या ठिकाणी माढा तालुक्यातील स्वतःच्या खिसे मोकळे करून त्याच्या झोळीत टाकले की बाबा हा सामान्य माणूस उठलाय आणि पेटलाय, तर बोलतोय कसा की आपल्या आमानी आ- आमानी अंगावर गुलाल कधी पडणार, मेल्यावर पडणार का, आपल्या सामान्य माणसाच्या अंगावर गुलाल कधी पडणार, अशा पद्धतीची भाषा ऐकून या ठिकाणी सामान्य माणूस अतिशय अं, भयभीत झाला, अतिशय अं, भावनिक झाला आणि त्याच्या झोळीमध्ये प्रत्येकाने हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार अशा पद्धतीची रक्कम या ठिकाणी टाकली आणि तो त्या ठिकाणी आम्ही त्याला व- वर पाठवला. अशा पद्धतीचं इकडच्या जनतेचं, आमच्या माढा तालुक्यातील जनतेचं झालं. आणि अशीच म- बरेच अं, नेते मंडळी या अं, याच्या- आमच्या कोंढार भागातून गेले- गेलेली आहे. अं, पण हा असा खोटारडेपणा राज्यकर्ता झाल्यानंतर परत मागे वळून कुठल्याच मुद्द्याकडे हात न घालता अं, शेतकऱ्याचं आंदोलन असो, ऊसा ऊसाला दर मिळण्या मिळायचा असो किंवा धनगर आरक्षण, मराठा आरक्षणाचा विषय मुद्दा असो, हे सगळे मु- आज मुद्दे बोलतात, ते पूर्ण करण्याची अंमलबजावणी ते पूर्ण करण्यासाठी आम्ही ठोस पाठिंबा देऊ अशा पद्धतीची वर्गणा करतात, परंतु परत काहीही करत नाही. आणि तो पांढरा पांढरा दाढी मिशाचा म्हातारा, हमारे देश के धनगर जमात को क्या मिला, हमने दिया कि नहीं दिया, अशा पद्धतीची हलकट पर- पद्धतीने बोल भाषा करतो आणि परत घंटा बी विचारत नाही. आणि हा गोंगडं पांघरतो. अं, फडणवीस झाला, एकनाथ शिंदे झालं, अं, जयंत पाटील झाले, हे हरामखोर नुसतं खांद्यावर गोंगडी टाकतात. आणि अं, काल म्हसवडमध्ये त्या ठिकाणी उपोषणकर्त्यापाशी भेट द्यायला गेल्यानंतर त्या ठिकाणी त्याच्या डोक्यावर पिवळी टोपी घालायची म्हणलं की नको म्हणतो, आणि तुला मतदान तेवढं चालतंय पिवळ्याचं. हा तेरा पंधरा कोटी म- धनगर बांधवांचं मतदान चालतंय हरामखोरांनो, आणि तुम्हाला टोपी नको आहे, हिंदू हिंदू माणसाची टोपी नको आहे. इतकी लाजीरवाणी गोष्ट या ठिकाणी आहे. परंतु आज अं, या ठिकाणी सोळा <clears throat> फेब्रुवारीचा जो निकाल आहे तो जो सांगितलं की अं, इथं मिळणार नाही आरक्षण, अं, संसदेत वगैरे मिळेल तिकडे दिल्लीला, तर आमचा अं, काय म्हणतात तो आमचा.
नेता गोपीचंद पडळकर साहेब हे त्या ठिकाणी दिल्लीला रवाना झालेले आहेत. मित्र, हे सांगायचं गर्वाने सांगायचं एवढंच की सामान्यातून जनसामान्यातून वरती गेलेला नेता फिरून कधीच समाजाकडे बघत नाही. त्याचे त्याची खुर्ची त्या ठिकाणी स्वाभिमान असतो आणि समाजाच्या कुठल्याच मुद्द्यावर तो भाष्य करत नाही. परंतु आमदार गोपीचंद पडळकर झालं, जानकर साहेब झालं, बच्चू कडू झालं, तर अशा पद्धतीचे अनेक नेते आहेत जे समाजातील गांभीर्य गांभीर्यपूर्वक प्रश्न जे आहेत ते संसदेत मांडतात, राज्यसभेत विधानसभेत मांडतात आणि त्या त्यामुळे थोडंफार काहीतरी जनसामान्यामध्ये एक आशा पल्लवित आहे. अशा पद्धतीचे नेते तरुण वर्गामधून मधून निवडणं घडणं महत्त्वाचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार. मित्र, काल सोळा फेब्रुवारीला धनगर समाजाचं एस टी आरक्षणमध्ये विलिनीकरण, एस टी आरक्षण मिळेल याची संभाव्य खात्री होती सगळ्यांना, परंतु राज्यकर्त्यांना वेगळीच खात्री होती आणि राज्यकर्त्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या मनामध्ये जो विषय होता तो त्यांनी साध्य केलेला आहे. आणि सगळे आशा लावून बसले होते, सगळे भंडारा टाकण्याच्या नियोजनात होते, उधळण्याच्या नियोजनात होते, अतिशय आनंदित आनंदात वातावरण होतं. परंतु राज्यकर्त्यांना, सत्ताधाऱ्यांना तो विषय होऊ द्यायचा नव्हता, कारण की आजपर्यंत धनगर समाजाला एक वेगळ्या आशेच्या किरणावर, आशेवर या ठिकाणी हे सत्ताधारी आपल्या निवडणुका, आपली पदं, हे खुर्च्या हे पक्के करत गेलेले आहेत धनगर समाजाच्या विश्वासावर. कारण की धनगर समाज महाराष्ट्रामध्ये पंधरा टक्के धनगर समाज हा संपूर्ण टक्केवारीतून जर काढलं तर पंधरा टक्के निव्वळ जमात तर धनगर समाजाची आहे. तर या समाजाचा एकही आजपर्यंत नेता झालेला नाही. तर आजपर्यंत सदुसष्ट वर्षाच्या कालखंडामध्ये फक्त एक मंत्रिपद, एक खासदार या ठिकाणी झाला होता. आणि हे अशा पद्धतीने ह्याच्या व्यतिरिक्त काहीच विषय नाही. त्यामुळे मंत्रिपद एक राज्यसभे खासदार त्या ठिकाणी राज्यसभेवर आला होता, त्यामुळे मंत्रिपद मिळणं तर शक्यच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं मध्ये ह्या आपल्या धनगर समाजाचा यू पी, बिहार ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपला धनगर समाज एस सीमध्ये टाकण्यात आलेला आहे आणि आंध्र प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये, मध्य प्रदेशमध्ये हा समाज एस टी प्रवर्गामध्ये आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इकडं सगळ्या निकष आपण पूर्ण करत आलेलो आहे, हे निकष आपण पूर्ण केलेले आहेत, त्यामुळे आपलं एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळणं हे आपल्याला खात्रीचे गरज गरज आहे, मिळणं अतिशय महत्त्वाचं आहे.
हे निकष पूर्ण करत असल्यामुळे समाजाला एस टी आरक्षण मिळणं हे गरज अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावं अशी धनगर समाजाची, संपूर्ण धनगर समाजाची मागणी आहे. महाराष्ट्र समा महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर समाज हा पंधरा टक्के आहे आणि या पंधरा टक्के जमातीवर, पंधरा टक्के लोकसंख्येच्या आधारावर हे राज्यकर्ते, हे सत्ताधारी निवडून येतात आणि समाजाला आश्वासन आधी देतात की आपण आल्यानंतर. हे फडणवीस सरकारच बघा, हा मोठ्या पोटाचा फडणवीस जो आहे, देवेंद्र फडणवीस, हा हरामखोर गोपीनाथ मुंडेच्या मागे शेपटी धरून आला आणि धनगर समाजाच्या जीवावर, मराठा समाजाच्या जीवावर आज तो मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद भोगतोय आणि वेळोवेळी आपली खुर्ची जाऊ नये ह्याच्यासाठी तो वेळोवेळी आश्वासनं देण्यात देतोय की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आमचं हक्काचं आरक्षण आहे. आज मराठा समाजाला हक्काचं नसताना त्यांना देऊ केलं म्हणजे त्यांना ती गरजच होती, कारण की आज बराच मराठा समाज हा गरीब आहे आणि अतिशय आर्थिकदृष्ट्या अतिशय मागासलेपणाचं लक्षण आहे त्यांच्याकडे आणि त्या निकषाच्या आधारे काही गोरगरीब मराठा समाजाला ते मिळालं, ह्यात काय वावगं नाही किंवा हे चुकीचं नाही आहे असं नाही, हे बरोबर आहे. तशाप्रमाणे दहावीत दहावीतून आपण अकरावीत जातो सेटअप करून, त्या पद्धतीने आपण आमचं आरक्षण अकरावीच आहे. याचा अर्थ आमचं एस टीमध्ये जाण्याचं आव्हान आहे, एस टीमध्ये आमचं हक्काचं आरक्षण आहे. ते दहावीत आले, आमच्या वर्गात आले, ह्याच्याबद्दल आम्हाला काही दुमत नाही किंवा यांच्याबद्दल आम्हाला काही समस्या नाही आहे. अशा पद्धतीचं जर वक्तव्य केलं तर वावगं ठरणार नाही. काही जणांना वाटेल की मी मराठा समाजाच्या वतीने बोलतोय, पण तशा पद्धतीचा काही विषय नाही मित्र, कारण की आपण जनसामान्यामध्ये मराठा धनगर बांधव हे एकत्रित जगत असतात आणि एकत्रित जगत असताना अनेक अडचणींना आपण या ठिकाणी सामोरं जात असतो. परंतु ह्या राज्यकर्त्यांना फक्त वेळ काढूपणा करायचा आहे. हा प्रत्येक निवडणूक ही आपल्या धनगर समाज आणि मराठा समाजाला वेठीस धरून आश्वासनं देऊन आपली सत्ता काबीज करायची आहे. परंतु आज इथून पुढे असं होता कामा नये, कारण की ह्या तरुण वर्गाने जर ह्या गोष्टी लक्षात नाही घेतल्या तर येणारा काळ हा अतिशय भयानक असेल. कारण की बघा तुम्ही, स्वातंत्र्य पूर्व काळा काळामध्ये आप दे भारत देश ज्यावेळेस पारतंत्र्यात होता, इंग्रजांची सत्ता आपल्यावर होती, त्यावेळेस सत्ता हटव हटवण्यासाठी आपल्या भारत देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपला जीवदान दिलं, हुतात्म्य पत्करलं, हत्या झाल्या त्यांच्या.
जेवढ्या हत्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी झाल्या तेवढ्या हत्या आत्महत्या आरक्षणाच्या नावाखाली झाल्या. मराठा धनगर समाजाच्या तरुण वर्गाने इतक्या आत्महत्या केलेल्या आहेत आरक्षणाच्या मुद्द्यावर, तरी पण हे राज्य सरकार सत्ताधारी त्याच्याकडे गांभीर्याने बघितले नाही. आजपर्यंत कुठलाही मुद्दा त्यांनी या आत्महत्या केलेल्या व्यक्तीच्या घरी कुठली मदत म्हणा, कुठलाही ठोस त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला नाही. तर अशा पद्धतीने लढा हा प्रत्येक समाज देत आलेला आहे आणि या लढ्यासाठी धनगर मराठा बांधवा बांधवांनी एकत्र येऊन येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना सत्ताधाऱ्यांना जागा दाखवून दिली पाहिजे. एकोणीसशे नव्वदमध्ये एन टी सी या प्रवर्गामध्ये तीन टक्के आरक्षण देऊन या समाजाला एन टी सीमध्ये धनगर समाजाला समाविष्ट केलेला आहे. आणि आतापर्यंत तीन मंत्री या ठिकाणी अण्णासाहेब डांगे ग्रामविकास मंत्री भाजपने केलेला आहे आणि शिवाजीराव शेंडगे, आनंदराव देवकाते असतील यांना काँग्रेसने राज्यमंत्रीपद दिलेलं आहे. तर ह्या गोष्टी शिवाय व्यतिरिक्त काहीच नाही. आणि शेळी मेंढी महामंडळातर्फे धनगर समाजाला पाच कोटीची तरतूद प्रत्येक वर्षी आहे. ह्याच्या व्यतिरिक्त धनगर समाजाला या तेरा पंधरा टक्के धनगर समाजाला काहीही नाही. तर मित्र, येत्या वीस तारखेला आपल्या धनगर समाजात वादळ या ठिकाणी मुंबईच्या आझाद मैदानावर धडकणार आहे. या धड धडकणाऱ्या वादळामध्ये आपणही सामील व्हावं आणि या धनगर समाजाची ताकद वाढवावी एवढंच मी सांगतो. धन्यवाद. जय मल्हार, जय अली.